नवापूर तालुक्यात जोरदार पाऊस, चिंचपाडा कोळदे रेल्वे स्टेशन पाण्याखाली, सुरत भुसावळ रेल्वे सेवा ठप्प. नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे नवापूर तालुक्यातील कोळदे रेल्वे स्टेशन पाण्याखाली गेल्याने सुरत भुसावळ रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. नवापूर तालुक्यात काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे, परंतु पहाटे जोरदार पाऊस झाल्यामुळे तालुक्यातील अनेक गावांना पूर परिस्थिती निर्माण झाली असून तालुक्यातील चिंचपाडा कोळदे रेल्वे स्टेशन हे पाण्याखाली गेले आहे. चिंचपाडा कोळदे रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेल्याने रेल्वे ठप्प झाली आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे रेल्वे गाड्यांना आहे त्याच ठिकाणी उभे करण्यात आले असून काही रेल्वे गाड्यांना रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने हळूहळू पुढे नेण्यात येत असल्याचे चित्र दिसत आहे. नवापूर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे सुरत भुसावळ रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.